ठीक आहे, त्यांना तीनदा चान्स दिला धुळे शहराच्या लोकांनी. त्यांचं वय झालंय, त्यांनी सध्या आता प्रकृतीकडे बघावं असं मला वाटतं.
आम्हाला गुन्हेगार प्रवृत्ती नको आहे. बेरोजगारीच ना, दुसरं काहीच नाही. शहरामध्ये काही रोजगारच नाही.
धुळ्याचा विकास पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे. धुळ्याचे काम व्हायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजे, धुळ्यात काहीतरी बेरोजगार लोकांना रोजगार मिळाला पाहिजे.
आता पहिला टाइम आहे ना, 10-10 वर्ष लोकांनी पद बघून अजून काही कामं केली नाही, धुळ्याचा विकास केला नाही.
सर्व याने आज मला रॅशन फ्री मिळत आहे, मला गहू तांदूळ रॅशन फ्री मिळत आहे, दवाखाना फुकट आहे, मला गोळ्या औषधं मिळत आहे. सर्व म्हणजे मला आनंद आहे भाजप सरकारचा.
dhule शहर vidhansabha मतदारसंघामध्ये यावेळेस तिरंगी लढत आहे. एमआयएम, भाजप आणि ठाकरे गट या तीनही पक्षांमध्ये नेमका कोणता पक्ष बाजी मारतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावेळेस एमआयएमचे विद्यमान आमदार फारुख शाह यांच्यासमोर भाजपचे उमेदवार अनुप अग्रवाल आणि ठाकरे गटाचे उमेदवार अनिल गोटे या दोघांचं कडवं आव्हान असल्याचं दिसतंय. या लढाईमध्ये नेमकं बाजी कोण मारतं याचा फैसला 23 तारखेला होणार आहे. परंतु या मतदारसंघातील जनमताचा कौल कोणाच्या दिशेने आहे याचाच आढावा घेण्यासाठी लोकमत आज dhule शहरात आलेला आहे. चला तर मग पाहूयात धुळेकरांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने. काय म्हणतो धुळ्याची राजकीय हवा सध्या?
धुळ्याची राजकीय हवा बघितलं तर मिश्रित आहे.
पण तरी आता रिंगणामध्ये अनिल गोटे आहेत, अनुप अग्रवाल आहेत, एमआयएमचे फारुख शाह आहेत. कोण बाजी मारू शकतं, कोण धुळ्याला न्याय देऊ शकतं तुमच्या मते?
धुळ्याला जो विकास करत त्यालाच आपण सर्वजण, आम्ही म्हणजे धुळेकर जनता, त्यालाच वोटिंग करू.
पण तुमच्या मते आता जे रिंगणात उमेदवार आहेत त्यापैकी कोण न्याय देऊ शकतो?
आम्हाला गुन्हेगार प्रवृत्ती नको आहे. आम्हाला त्याच्यानंतर काय म्हणताय, प्रत्येकाला रोजी रोटी आणि सुरक्षित आम्ही असा उमेदवार निवडायला पाहिजे शहराचा, आणि शहराच्या म्हणजे विकासासाठी आणि बेरोजगारीसाठी तो पुढे प्रयत्न करत असा उमेदवार हवा आहे.
अजून धुळ्यात काय काय झालं पाहिजे, कोणती कामं व्हायला पाहिजे?
धुळ्यात सर्वात पहिले तर इंडस्ट्रीज एरिया वाढायला पाहिजे, त्याच्याने बेरोजगारी दूर होईल.
कमी होईल.
त्याच्यानंतर जे टोळ म्हणजे टोळकेच्या टोळके बसतात कुठेतरी दारू वगैरे पीत पीत गुन्हेगार प्रवृत्तीचे, त्यांच्यावर वचक राहायला हवा आहे.
राहायला पाहिजे. म्हणजे बेरोजगारी हे मेन कारण आहे मग या गुन्हेगारी.
हे बेरोजगारीच ना, दुसरं काहीच नाही. शहरामध्ये काही रोजगारच नाही. त्याच्यासाठी आपल्याला स्थलांतर व्हावं लागते, कुठेतरी बाहेर जावं लागतं.
आता नव्या पिढीला तर अनुभव पाहिजे.
काय कारण आहे अनुप अग्रवालांचं? युवा वर्ग.
नवा चेहरा आहे आता.
नवा चेहरा आहे त्या हिशोबाने. आता जे जे कामं थांबलेले ते ते कामं पूर्ण करतील, युवा पिढीसाठी बी काही ना काही करतील. आता जनता बी थोडीशी जुन्या लोकांना नाही म्हणते, आता थोडा भविष्यात आता नवा चेहरा पाहिजे.
पण धुळेकर असंही म्हणता की बुवा अनिल गोटेंना जेव्हा संधी दिली होती त्यांनी काही विकास कामं नजरेत भरणारी करून दाखवली, त्यामुळे आव्हान सोपं नाही अनुप अग्रवालांसाठी.
तेव्हा त्यांचा टाइम होता ना, आता तो टाइम नाही ना. त्यांची शरीर प्रवृत्ती बी चांगली नाही आणि त्यांची तब्येत बी त्यांना साथ देत नाही आता, म्हणून त्यासाठी थोडंसं नवं पर्व पाहिजे, बदल पाहिजे आता.
कोण आमदार पाहिजे, काय कामं झाली पाहिजे, काय
धुळ्याचा विकास पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे. धुळ्याचे काम व्हायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजे, धुळ्यात काहीतरी बेरोजगारी लोकांना रोजगार मिळायला पाहिजे. रोजगार मिळेल तरी रिक्षावाल्याचा धंदा होईल.
आतापर्यंत काही विकास झाला नाही का धुळ्यामध्ये?
विकास मध्ये कसा विकास होतो भाऊ? आता पालिका जी नगरपालिका होती जी महानगरपालिका झाली, ती थोडीशी डेव्हलप झाली. आता हे नेपाळी लोक येतात, हे थंडीच्या दिवसात येतात, स्वेटर विकून हे चालले जातात. आपल्या लोकांसाठी काय व्यवसाय धुळ्यामध्ये? कंपन्या कुठे आहेत? MIDC पाहिली तर तुमची 7 किलोमीटरवर आहे. एवढ्या लांब जायला आणि यायला परवडतं का?
नवीन पिढीला सर्व हे चांगलं आहे, अनुप भैया पाहिजे.
पण काही धुळेकर असं म्हणता की अनिल गोटेंनी चांगली कामं केली होती गेल्या काळात.
अनुप भैया.
काय अपेक्षा आहे तुमची?
अनुप अग्रवालची नवीन पिढीसाठी.
काय वाटतं धुळ्याची राजकीय हवा कोणाच्या बाजूने?
राजकीय हवा अनुपम अग्रवाल यांच्या बाजूने आहे. आणि त्याला कारण असं आहे, होतकरू मुलगा आहे, सज्जन मुलगा आहे, कॅरेक्टर चांगलं आहे, उद्योजक आहे.
काय कारण आहे?
भविष्यामध्ये तो धुळे शहरामध्ये काही उद्योग आणतो असं मला वाटतं.
पण काही धुळेकर म्हणता की बुवा ज्यावेळेस अनिल गोटेंना एक वेळ संधी दिली होती त्यांनी नजरेत भरणारी कामं केली, त्यामुळे आव्हान सोपं नाही अनुप अग्रवालांना.
अहो, ठीक आहे, त्यांना तीनदा चान्स दिला धुळे शहरातल्या लोकांनी, त्यांचं वय झालंय, त्यांनी सध्या आता प्रकृतीकडे बघावं असं मला वाटतं.
अनुप भैया जी.
आता गेल्या काळात MIM ला संधी मिळाली होती, काही कामं झाली का तुमच्या धुळ्यात?
नाही, ते फक्त त्यांच्या एरियातच झालं ना, बाकीकडे पूर्ण धुळ्याचा विकास कुठे बघितला त्यांनी? ते त्यांच्या एरियात बघितलं, बाकी काय, बाकी धुळ्यातले सगळेजण आपल्या आपल्याला लढण्यात राहून गेले, इकडचा विकास होऊन गेला. असं यावेळेस धुळेकरांनी थोडं लक्ष ठेवावं अनुप भैया.
अनुप अग्रवालांचं पारडं जड आहे.
जड आहे, जड आहे.
येतील निवडून?
100%.
आणि फक्त बीजेपी, अनुप भैया, बाकी कोणीच नाही.
काय कारण वाटतं, कोणत्या कारणामुळे निवडून येतील ते?
होतकरू आहे आणि प्रामाणिक आहे, बाकी काही नाही.
अनिल गोटे फाईट देतील का?
आणि गोटे तर डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. फक्त आणि फक्त बीजेपी, बाकी कोणी नाही.
हो, जो तो आपल्या आपल्या परीने प्रचार करतोय आणि प्रत्येक उमेदवार म्हणतो मीच विजयी होईल.
त्याला अपेक्षा आहे.
प्रत्येकाला अपेक्षा आहे.
धुळ्याच्या भल्यासाठी कोण न्याय देऊ शकतं तुमच्या मते?
मी सांगितलं ना तुम्हाला, ज्याच्या डोक्यावर कोणा वरिष्ठांचा हात असेल तो सक्षम आहे, तोच विकास करू शकतो, बाकी कोण नाही करू शकत.
मग आता जे रिंगणात उमेदवार आहेत त्यापैकी कोणाच्या डोक्यावर हात असू शकतो किंवा तुमचं काय मत आहे बुवा?
आता आमच्या
बघा बंधू, आता आमच्यापेक्षा तुम्ही जास्त
<laughs>
तुम्हाला जास्त सांगता येईल.
कॉम्पिटिशन चालू आहे आणि गोटे आणि आपला अनुप अग्रवाल.
तरी कोणाचं पारडं जड राहील तुमच्या अंदाजे?
काहीच काही सांगू शकत नाही. फाईट चालू आहे.
धुळ्याची काय परिस्थिती गेल्या 5 वर्षात काही झाली का कामं?
मग आणि मोदींनी केलेले फार.
नाही, आता जे मागचे आमदार होते त्यांची कामं काही झाली का?
आता किती झालेले आहे बघू आता.
राजकीय हवा आमच्या अनिल अण्णा गोटे.
गोटेंना संधी दिली पाहिजे, काय कारण आहे?
कारण ते पैसे खात नाही, बाकी ते खाऊ आहे.
यापूर्वीच्या काळात त्यांनी काही केलंय का धुळ्यासाठी चांगलं काम?
एवढा मोठा पुतळा उभा केलाय, जय बोले. समाजाचा शब्द पाळणार.
अनुप अग्रवालांची हवा आहे का अनिल गोटेंची आहे का फारुख शाह? कोण निवडून येऊ शकतो?
अनुप अग्रवाल.
काय कारण आहे? काय कारण आहे?
सध्याचं त्यांनी निर्माण केलेलं जसं वातावरण, भगवं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यांचे कामं बी भरपूर चांगले आहे, म्हणून अनुप अग्रवाल येतीलच.
पण काही धुळेकर म्हणता की बुवा अनिल गोटेंनी चांगली कामं केली यापूर्वी, तर त्यांचं तगडा आव्हान आहे त्यांच्यासमोर.
चांगली केलेली होती, पण आता परिस्थिती नाही आहे तशी त्यांची बी. आणि एक आमदाराला विधानसभेत जायला चांगलं निरोगी लागतं, पण आता ते सध्या तशी परिस्थिती नाही आहे त्यांची.
नाही, अनुप भैयांचं एक वातावरण वेगळं होऊन गेलं धुळे शहरामध्ये. ग्रामीणला नाही पण धुळे शहरात अनुप भैयांचं वातावरण वेगळं होऊन गेलं. त्यांनी भौतिक गरिबांचे भौतिक वास्तविक त्यांनी अतिक्रमण काढून फेकलेली आपल्याला मिळणार आणि आपल्या विरुद्ध जे काय वाचन करताय ते आपल्या अनुप भैया त्यांचे पती उभे राहतील. हे आमचं धुळे शहरात 5 वर्ष अनुप भैया कामं करतील. जे अनिल गोटेंनी 15 वर्ष राहून सुद्धा यांनी बहुतेक कामं करायला केलेली नाही. फक्त नदीकाठी 2 रस्ते बनवून दिले त्यांनी, बाकी त्याच्यानंतर दुसरं कारण काहीच केलेलं नाही. एक महादेवाची नंतर तसं हे धुळे शहर आल्यानंतर रोजगार, गोरगरीब जनतेला कामाची लाईन भेटायला पाहिजे. या अनुप भैयांनी पूर्णपणे प्रयत्नशील करतील हे आमचा ध्यास आहे, विश्वास आहे.
धुळ्यात अनुप अग्रवाल, अनिल गोटे का फारुख शाह, कोणाचं पारडं जड आहे? काय कारण आहे?
कारण आता होईल आल्यावर जबरदस्त कारण होईल. म्हणजे काम एकदम फटाफट होईल, काम एकदम फर्स्ट होईल.
पण अनिल गोटेंना ज्या वेळेस धुळेकरांनी संधी दिली होती काही त्यांनी चांगलं कामं केल्याचंही काही जण सांगतात. का आव्हान सोपं वाटत नाही तेवढं त्यांना?
असं म्हणजे त्यांनी पण केले, पण आता त्यांच्या म्हणजे आता ते संपले, आता काय करायचं? आता नवीन चेहरा पाहिजे.
केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, सरकार तर बीजेपीचं येणार आहे. फक्त इथला आमदार आपले अनुप भैयाच झाले पाहिजेत, नाही तर विकास तर होणारच नाही. आता तुम्ही बघता इथं रोड, इथून पाणी गळतंय. बीजेपीचीच हवा आहे आणि बीजेपीच यायला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे पर्सनली बीजेपी आलं पाहिजे आणि अनुप भैयाच येणार. कोण पण काय जर केलं तर अनुप भैयाच आमदार.
किसकी हवा है अभी चल रही राजकीय हवा?
अभी तो पतंग की चली भाई, पतंग.
पतंग, पतंग आएगा चुन के?
आएगा, आएगा.
कौन है पतंग का उम्मीदवार?
फारूक शाह.
अभी 5 साल उनको मौका दिया था धुलेकर लोगों ने, तो कुछ ऐसे काम बता सकते हैं आपकी उन्होंने किए ऐसे?
पूरे dhule में काम चालू उनका.
हाँ, क्या क्या काम है बोलो ना.
अब तुम ही देख लो, सर्वे कर लो, पूरे dhule में काम चालू उनका.
आएंगे चुन के?
हाँ, काम पे आएंगे.
कोण निवडून येऊ शकतो धुळ्यामध्ये?
धुळ्यामध्ये धुळ्याची परिस्थिती पाहून तर आता तर भाजपालाच मतदान करण्याचा योगदान पाहिजे सर्वांचं, की आपलं हिंदुत्वासाठी जर नाही लढले पुढे जाऊन आपल्याला कटेंगे और मिटेंगे ऐसा बात अशी गोष्ट होऊन जाणार आहे.
काय आहे तुमची धुळ्याची हवा?
आमच्या धुळ्यात फक्त अनुप भैया पाहिजे, आम्हाला बीजेपी पाहिजे. आणि तुला पहिला वेळ आहे, तिने त्यांना द्यायला पाहिजे एक चान्स. पुढच्या वेळेस बिनविरोध निघाल दोघो, अशा काही कामं केले तर चांगले, ही माझी इच्छा आहे.
काय कामं केली अनुप अग्रवालांनी?
आता पहिला टाइम आहे ना, 10-10 वर्ष लोकांनी पद बघून अजून काही कामं केले नाही, धुळ्याचा विकास केला नाही. प्रत्येक नवीन चेहरा धुळ्याला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
नवीन चेहरा असल्यामुळे संधी दिली पाहिजे.
संधी दिली पाहिजे ना नवीन चेहरा. प्रत्येक वेळेस एकच आमदार नाही चालत धुळ्यात, नवीन काहीतरी बदल पाहिजे, विकास व्हायला पाहिजे धुळ्याचा, हीच इच्छा आहे माझी.
आता मागच्या काळात ज्या आमदाराला संधी दिली होती, झाली का काही कामं?
अजून तर काहीच परिवर्तन झालेलं दिसत नाही, धुळे शहराचा विकास झालेला दिसत नाही. छोटंसं शिरपूर आहे, तालुका आहे, तरी त्याचा विकास होऊन गेलाय. धुळ्यात तसं विकास व्हायला पाहिजे.
काय कामं व्हायला पाहिजे?
रस्ते, गटरी, गार्डन पाहिजे धुळ्यात. कोणी आलं आमच्याकडे पै पाहुणे कुठं घेऊन जायचं? स्वामीनारायण मंदिर आहे फक्त एकच, तेवढं पाहिजे काहीतरी थोडं गार्डन वगैरे. लहान मुलांना काय असतं तेवढंच असतं. हे व्हायला पाहिजे काम वगैरे, विकास व्हायला पाहिजे, दुसरा काही विषय नाही.
या तिघांमध्ये तर लढत आहे, मग फारुख शाह कुठं नाही. या दोघांमध्ये तरी आलं तर आपला वोट येऊ शकतो. 2 नंबरला नाही तर मग भैयाची येणार आहे. भैयाची हिंदूंचं मत पडलं तर भैयाची पुढे पक्ष येणार आहे. हे हिंदुत्वाची लढी आहे. आता हिंदू मुस्लिमचं आता हे चालू आहे. इकडे मुसलमान, इकडे हिंदू. हिंदूंनी एकजूट केले तर आपला अन्न भैयालाच पाहिजे.
तर धुळ्यामध्ये नेमकी काय काय विकास कामं व्हायला पाहिजे?
काय रस्ते, गटरींचं काम आहे, या संदर्भात सर्व कामं चांगली व्हायला पाहिजे. लाईट, बाकीचं काय नगरपालिकाचं काय ताब्यात दिली, पण एवढे कामं नाही झाली यांच्याकडनं बरोबर.
आता काही धुळेकर असंही म्हणताय की बाबा अनिल गोटेंना ज्या ज्या वेळेस संधी दिली त्यांनी काही चांगली कामं केली त्यामुळे अनुप अग्रवालांना पाहिजे तेवढं सोपं वातावरण वाटत.
फक्त अनुप भैया.
हा, हे बरोबर आहे, पण आता त्यांनी त्याच्यावर सत्ता होती ना, त्या हिशोबाने त्यांनी कामं केली होती, पण आता त्याचं वय झालं हिशोबाने.
फक्त अनुप भैया.
तर अनुप भैयाच आता कसं नवीन वर्ग सगळे जे आहे ना, ते आता अनुप भैयालाच चॉईस करतात.
काही सर्वांनी फक्त एकच मतदानाला बाहेर निघा आणि जास्तीत जास्त मतदानाला प्रोत्साहन द्या.
धुळ्याचा अजून काय विकास झाला पाहिजे? बरेच जण म्हणतात की बेरोजगारी, उद्योग आले पाहिजे.
ते लोकप्रतिनिधी जो जनता निवडून देईल ते लोकप्रतिनिधींचा विचार, ते त्यांच्या विचारांनी त्यांनी केलं पाहिजे ना.
काय मत आहे तुमचं? आता सध्या राजकीय हवा कोणाची जड वाटते तुम्हाला?
मग प्रत्येक उमेदवार जे आहे त्याच्या ताकदीने तो प्रयत्न करत राहील ना. प्रत्येकाला वाटतं मी विनर व्हावं, पण मतदानाला जास्तीत जास्त मतदानावर भर दिला पाहिजे, मतदान केलं पाहिजे.
यावेळेस नवीन चेहऱ्याला नवीन संधी द्यायची आम्हाला.
अनिल गोटेंनी काही कामं केले ते सांगितलं आता धुळ्यात.
हो, केले होते, पण आता त्यांच्या वयामानानुसार ते आता त्यांच्याकडनं आता होत नाही, काही त्यांचं सांगता येत नाही, म्हणून आपल्याला त्यांचं आता यावेळेस जरासं
राज्यात जी पक्ष फोडाफोडी म्हणा, महागाई म्हणा, हे मुद्दे काही अडचणीचे ठरू शकता का? याचा काही परिणाम होईल?
भाजप आल्यावर तर काही होणार नाही हे सांगतो, कारण की भाजप केव्हाही गरिबांना साथ देणारी आणि सगळ्यांचा विकास करणारी. कारण की आजकाल ज्या महिला आहेत या आज बी म्हणजे ST आज बघा तुम्ही, जी फुल नाही ती फुल चालायला लागली सर्व. याने आज मला रेशन फ्री मिळत आहे, मला गहू तांदूळ रेशन फ्री मिळत आहे, दवाखाना फुकट आहे, मला गोळ्या औषधं मिळत आहे, सर्व म्हणजे मला आनंद आहे भाजप सरकारमध्ये.
म्हणजे या गोष्टींचा परिणाम नाही होणार तुमच्यामध्ये या निवडणुकीत?
तेव्हा नाही नाही, आम्ही तर भाजपला मानतो आणि भाजपच चांगला आहे आणि विकास
धुळ्यात मतविभाजनाचा काही परिणाम होईल का, जसा गेल्या वेळेस झाला होता तसा?
यावेळेस, कारण की सगळ्यांनी समर्थन दिलेलं आहे भाजपला, तर त्याच्यामुळे धुळ्यामध्ये 100% सांगतो भाजपच येणार. कोणी कितीही काही करो पण भाजपच येणार, कारण की सरकार वरच बसणार भाजपची, खाली कामही भाजपचेच होणार. खूप चांगले काम होतील, पुढं विकास होईल, धुळ्याचा खूप विकास होईल भाजपने.
धुळेकर जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे याचा काहीसा अंदाज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आलाच असेल, पण तरीही तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत राहा Lokmat.